अकरा दिवस Hanuman Chalisa संकल्प. श्रीरामदूत हनुमान की जय. नमस्कार मित्र हो, आज आपण एक विशेष आध्यात्मिक संकल्प घेणार आहोत. अकरा दिवसाचा Hanuman Chalisa संपर्क संकल्प. हे एक भक्तिपूर्ण व्रत आहे जे आपण श्री हनुमानच्या कृपेसाठी, मनशांतीसाठी, संकट निवारणासाठी किंवा कुठल्याही शुभ कार्याच्या यशासाठी करू शकतो. संकल्प म्हणजे काय? संकल्प म्हणजे एक दृढ निश्चय. आपण ठरवतो की पुढील अकरा दिवस मी दररोज Hanuman Chalisa भक्तिभावाने वाचेन किंवा ऐकेन. हा संकल्प कोणत्याही इच्छेसाठी आपण घेऊ शकतो. आरोग्यासाठी, यशासाठी, मनशांतीसाठी, कोणत्याही अडचणीवर मात करण्यासाठी आपण हनुमान चालिसेचा अकरा दिवसाचा संकल्प घेऊ शकतो. संकल्प कसा घ्यावा? तर सकाळी पहिल्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून शुद्ध शरीराने, शुद्ध मनाने हनुमानाच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसावे. त्यानंतर दिवा लावावा तुपाचा, फुलं अर्पण करावी. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी आपण संकल्प करणार. आपलं नाव सांगायचं की मी अमुक अमुक पुढील अकरा दिवसासाठी Hanuman Chalisa वाचेन, माझी ही इच्छा आहे, तुमची जी इच्छा असेल ती सांगा. त्यानंतर श्री हनुमान माझ्या जीवनातील संकटे दूर करो, कृपा करो. यानंतर तुम्ही Hanuman Chalisa वाचा किंवा ऐका. ज्यांना वाचणं शक्य नसेल त्यांनी ऐका. आपण रोज Hanuman Chalisa सात वेळा, अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणू शकतो. सक शक्यतो सकाळी अंघोळ वगैरे करून स्नान वगैरे झाल्यानंतर देवासमोर बसून Hanuman Chalisa वाचावी. जर श सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही वाचू शकता. प्रत्येक दिवशी फुलं आणि छोटंसं एक नैवेद्य अर्पण करा. जास्त वेळ असेल तर हनुमानजीची आरती किंवा सुंदरकांडाचं वाचन किंवा हनुमान स्तोत्राचं पाठ पण त्याच्यासोबत तुम्ही करू शकता. जास्त इफेक्टिव्ह तुमचं जे अकरा दिवसाचं जे व्रत आहे ते जास्त इफेक्टिव्ह होईल त्याच्याने. अकरा दिवसांमध्ये तुम्ही काही छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲडअप करू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प घेतला, दुसऱ्या दिवशी ध्यान करा, एक दहा मिनटं पंधरा मिनटं ध्यान करा. तिसऱ्या दिवशी हनुमानाला केळी अर्पण करा. चौथ्या दिवशी रामायणाचा चौपाई अर्थासकट समजून घ्या. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी थोड्या वेळासाठी मौन धारण करा.
सहाव्या दिवशी रामायणातील हनुमानाच्या गोष्टी वाचा. सातव्या दिवशी इतरांना संकल्प घेण्यासाठी प्रेरित करा. आठव्या दिवशी हनुमानाला चोला, सिंदूर अर्पण करा. नवव्या दिवशी आत्मसमर्पण भावाने Hanuman Chalisaचे पठण करा. नवव्या दिवशी हनुमान मंत्राचा जप करा. अकराव्या दिवशी हनुमानजींना धन्यवाद द्या आणि आशीर्वाद मागा. अकराव्या दिवशी शेवटचं पठण भक्तिभावाने करा. श्री हनुमानाची आरती करा. तुमच्या इच्छेचं फळ तुम्हाला मिळो ही प्रार्थना करा. Hanuman Chalisa संकल्प केल्याने मनोबल वाढते, संकट दूर होतं आणि भक्तिमय ऊर्जा प्राप्त होते. बजरंगबली की जय, रामदूत हनुमानजी की जय. जर तुम्हाला हनुमान चालीसाचा संकल्प घ्यायचा असेल तर आजपासूनच सुरू करा किंवा मंगळवार किंवा शनिवारपासून सुद्धा जनरली सुरू करतात. पण मला असं वाटेल की चांगल्या गोष्टींना कशाला उशीर करा, आजपासूनच सुरू करा. या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.